आज तळोदा येथे तालुकास्तरीय कृषी प्रदर्शन घेण्यात आले. या ठिकाणी विविध कृषी उपकरण आणि कृषी पिकांची प्रदर्शने ठेवण्यात आली होती. या ठिकाणी किसान स्पर्धेत एक आणि दोन नंबरचा क्रमांक घेणाऱ्या होरुसिंग ठाकरे व डेंगा ठाकरे यांची उपस्थिती लाभली. तर सभापती लताताई वळवी, पंचायत समिती तळोदा अर्जुन नरसी वळवी, गटविकास अधिकारी पी पी कोकणी, पोलीस उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार, कृषी अधिकारी मनीषा वळवी, मंडळ कृषी अधिकारी रवींद्र मंचरे, रजनी कोकणी, नीलिमा वसावे, राजेंद्र साळवे व कर्मचारी उपस्थित होते. N D B twenty four news प्रतिनिधी अजित पवार.
तालुका कृषी अधिकारी कार्यालय तळोदा अ, अंतर्गत अ, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार व प्रकल्प संचालक आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय कृषी प्रदर्शन आयोजित केलेले आहे. या कृषी प्रदर्शनासाठी या ठिकाणी सत्तरपेक्षा जास्त सॅम्पल्स या ठिकाणी ठेवलेले आहेत. या ठिकाणी विविध कृषी व्यावसायिक तसेच शेतकरी, प्रगतशील शेतकरी आणि अ, काही शेतकरी यांच्यामार्फत सॅम्पल आणलेले आहेत आणि हे सर्व अ, बघण्यासाठी आजचा दिवसभर शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी येऊन सर्व शेतकऱ्यांनी या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाअंतर्गत अ, तालुकास्तरीय कृषी प्रदर्शन जे आहे तर याचा लाभ घ्यावा असे अ, विनंती करतो व थांबतो. धन्यवाद.
सर, स्टॉल किती आहे?
या ठिकाणी सत्तरपेक्षा जास्त सॅम्पल्स आहेत आणि चाळीस ते पन्नास स्टॉल्स या ठिकाणी लावलेले आहेत.